महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, महाराष्ट्र राज्य, मुंबई आयोजित अध्यक्ष मधूजी शिंदे यांच्या अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, सचिन मोटे, बाळासाहेब कर्णवर, अशोकराव घुमनर, काशीबाई थोरात, ॲडव्होकेट नितीन शेजाळ, ॲडव्होकेट दत्ताजी माने, JP Baghel, Ishwar Thombare तसेच विविध संघटनांचे प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि समाजबंधू आणि भगिनी उपस्थित होते. यावेळी मधूजी शिंदे यांचा सन्मान राम शिंदे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, त्याच्याबरोबर त्यांच्या पत्नी शोभाताई शिंदे यांचाही सन्मान करण्यात आला.
महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, ex IPS, माजी IPS अधिकारी, माजी पोलीस कमिशनर मधू शिंदे हे आहेत. आणि पोलीस सर्व्हिसमध्ये असताना सुद्धा ते समाजसेवा करत होतेच, पण सर्व्हिस नंतरही समाजावरती होणारा अन्याय ते त्यांना सहन झाला नाही आणि म्हणून समाजासाठी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सगळीकडे ते आता जायला तयार आहेत आणि यासाठी संपूर्ण समाज एकवटलेला आहे. आणि ते अतिशय म्हणजे बौद्धिक पद्धतीने, वैचारिक पद्धतीने समाजाला गती देत आहेत. आजकाल अंधश्रद्धा वगैरे आहेत खूप, तर ते बाजूला ठेवून समाजाला पुढे नेण्याचं काम करतायत, सर्वांगीण विकास करण्याचं काम करतायत ते. आणि या 75व्या वर्षाच्या निमित्ताने, अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या या कार्यक्रमासाठी, या महोत्सवासाठी विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा मधू शिंदे साहेबांना याबद्दलच्या सदिच्छा तर दिल्याच दिल्या, परंतु याच्यावरती होणारा जो अन्याय आहे तेही मी दूर करेन असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनामुळे सगळ्यात महत्त्वाच्या ज्या दोन बाबी आमच्या राहिलेल्या आहेत, आमच्या आता सध्याच्या महत्त्वाच्या, तर चर्चगेटला असलेला अहिल्यादेवींचा जो पुतळा आहे त्याचं पुनर्जीवीकरण, कारण अहिल्यादेवींचं 300वी जयंतीचं वर्ष असल्यामुळे त्याचं नूतनीकरण करणं, त्याचबरोबर आझाद मैदानाकडे असणाऱ्या अहिल्यादेवीच्या नावाने एक पाणपोई चालते, त्या तिथेही सुद्धा रिनोव्हेशन करून समाजातील मुलांना अभ्यासिका, ग्रंथालय, संशोधन अशा पद्धतीचं कार्य त्या ठिकाणी चालू राहील. आणि राम शिंदे साहेबांनी त्या संदर्भातले ॲक्शन घेण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याचे यश आम्हाला मिळेल आणि समाजाची उन्नती होईल. आणि म्हणून शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच ही जी संस्था आहे ती 1995ला स्थापन केली मुंबईमध्ये आणि तिचा विस्तार पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने जे अन्याय झालेला आहे धनगर समाजावर, धनगरांना जे STचं रिझर्वेशन मिळायला पाहिजे आणि लिस्टमध्ये नाव असताना सुद्धा ते रचा ड झाला आहे आणि ड असल्यामुळे ते रिझर्वेशन मिळालेलं नाही. तर त्या बाबतीतले पुरावे आम्ही 1827 पासून तर 2015 पर्यंतचे पुरावे आम्ही आणलेले आहे आणि ते हायकोर्टामध्ये दिले आणि त्यांना सांगितलं की हे ढ नाही, धन ड नाही, हे धनगर आहे. आणि ही केस 10 वर्षे चालली, त्याचा अभ्यास करून 10 वर्षे केस चालवली. परंतु दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की ते जजने ऐकली नाही. जजने ॲक्च्युअल ऐकायला पाहिजे होती. ज्या कॉन्स्टिट्युशनल बेंच बसवलिंगप्पाची केस आहे त्याच्या धर्तीवरती होती, त्याने आमचे पुरावेच घेतले नाही आणि पुरावे न घेतल्यामुळे त्यांनी चुकीच्या पुराव्यावरती त्यांनी ते जजमेंट दिलं आणि डिसमिस केस केली. आता हे हायकोर्टामध्ये झालं. आता पुढची पायरी काय आहे? पुढची पायरी सुप्रीम कोर्ट आहे किंवा रिव्ह्यू पिटिशन. आता ते आम्ही करण्याच्या तयारीत आहे. समाजाचा आम्हाला आता त्यांनी भरोसा सुद्धा दिलेला आहे, आमचे वकील सुद्धा तयार आहे, तर ते काम करू आम्ही आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करू. नाही, आता ते नेते आहे आमचे, म्हणजे धनगर समाजाचे नेते आहे आणि अहिल्या मातेचे जे गावात राहतात चोंडी, त्यांचे ते वंशज आहे, डायरेक्ट वंशज आहेत. आम्ही शिंदे, आम्ही दूरचे वंशज होऊ शकतो, परंतु राम शिंदे जे आहे, प्राध्यापक राम शिंदे, ते डायरेक्ट वंशज आहे आणि नेते आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरती जास्त आमचा भार आहे. आम्ही त्यांना जास्त काही मागणी करू शकतो. म्हणून त्यांना सांगितलं आम्ही की अशा अडचणी निर्माण झालेल्या आहे आणि त्यांनी सांगितलं की त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि आपण जे काही मदत करायची आहे ते मी करण्याचा प्रयत्न करू. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की युवा पिढीमध्ये त्या प्रकारची चेतना नाही, त्यांना माहिती नाही. STचं रिझर्वेशन म्हणजे गोल्ड माइन आहे ते, कळलं का? कारण सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून आणि UNO कडून सुद्धा फंड येतो. म्हणजे STला एवढं महत्त्व आहे. ST म्हणजे रानावनात राहणारी शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जमाती, आणि त्याच्यात 100% आम्ही बसतो. धनगराचा व्यवसाय हा मेंढपाळाचा धंदा आहे आणि त्या मेंढपाळाचा धंदा असल्यामुळे त्यांना नेहमी रानावनात राहावं लागतं. तुम्ही जर बघितलं तर आमच्या ज्या लेडीज आहे त्या बिचारा रात्रंदिवस उन्हात राहतात, म्हणजे याच्यात राहतात, अंधारात राहतात, बुड्यावर राहतात, स्वयंपाक करायला त्यांना काही नसतं. तर अशा परिस्थितीमध्ये आमची ही जी काही मागणी आहे ती आमची रास्त आहे आणि कॉन्स्टिट्यूशनने आम्हाला दिलेली आहे. परंतु त्याचा अपभ्रंश केला, डच्या ठिकाणी र लिहायला पाहिजे तर ड लिहिलं. त्याच्यामुळे 70 वर्षापासून आम्हाला ही रिझर्वेशन आम्हाला मिळत नाही. रिझर्वेशन मिळालं की आमची पिढी एकदम वरती उडी. त्यामुळे तर असो किंवा कोणीही असो, तो दुय्यम भाग आहे. मी ज्या समाजात जन्म घेतलेला आहे तो धनगर आहे. ज्या ज्या समाजात धनगर समाजात जन्म घेतला, बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्टमध्ये जन्म घेतला. त्यांनी कधी सोडलं नाही, त्यांना मदत करत नव्हते शेड्यूल कास्टचे लोक, परंतु त्यांनी मरेपर्यंत ते प्रयत्न केला आणि तो अजरामर झाला आणि पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाला. आलं लक्षात? तो इश्यू नाही की मी कमिशनर होतो की कोण होतो की काय होतं, पण ज्या समाजामध्ये मी जन्म घेतला त्या समाजामध्ये प्रतारणा चाललेली आहे, ती प्रतारणा मला खपवत नाही आणि मी माझा प्रयत्न.